नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. भारतातील स्त्रियांमध्ये सर्व्हायकल कॅन्सर म्हणजे गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरमुळे दर सात मिनिटांनी एका स्त्रीचा मृत्यू होतो. म्हणजे हा व्हिडिओ बघत असताना भारतात कुठेतरी सर्व्हायकल कॅन्सरमुळे एका स्त्रीचा मृत्यू झालेला आहे. पण हा सर्व्हायकल कॅन्सर म्हणजे गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर हा टाळता येण्यासारखा आहे आणि त्यासाठी भारतात आता एक लस उपलब्ध झाली आहे, ज्याला आम्ही म्हणतो सर्व्हायकल कॅन्सर वॅक्सिन. ही लस कोण घेऊ शकतं, कशी घेता येते आणि ती काय डोसमध्ये घ्यायला पाहिजे हे तुम्हाला सगळ्यांना, प्रत्येक भारतीयाला माहीत पाहिजे. तुमच्या घरातील स्त्री, तुमची आई, बहीण, मुलगी यांना सर्व्हायकल कॅन्सरपासून, सर्व्हायकल कॅन्सरमुळे होणाऱ्या मृत्यूपासून रोखण्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत गरजेचा आहे आणि भारतातल्या प्रत्येक घराघरात हा पोहोचला पाहिजे. ही वॅक्सिन तुम्ही तुमच्या मुलीला नऊ वर्ष ते अकरा वर्ष या विंडोमध्ये तुम्ही द्यायला सुरुवात करू शकता. साधारणतः हे पाळी येण्याचं वय असतं. त्याचं लॉजिक एक असं आहे की सर्व्हायकल कॅन्सर हे एच पी व्ही या ज्या व्हायरसमुळे पसरतं, ते लैंगिक संबंधांमुळे पसरतं. तर नऊ ते अकरा वय का? साधारणतः सेक्शुअल ॲक्टिव्हिटी म्हणजे लैंगिक आयुष्य सुरू होण्याच्या बरंच आधी जर हे वॅक्सिन आपण दिलं तर त्याच्यामुळे जी इम्युनिटी आहे, प्रतिकारशक्ती आहे, ती डेव्हलप होते. नऊ ते अकरा वर्षाच्या प्रत्येक मुलीला हे वॅक्सिन द्यायला हवं. याचे डोस कसे आहेत तर दोन डोसमध्ये हे वॅक्सिन दिलं जाऊ शकतं. पहिला डोस आणि त्याच्यानंतर सहा महिन्याने दुसरा डोस. जर तुम्हाला हे वॅक्सिन घ्यायला उशीर झाला तर पंधरा वर्षानंतर तुम्ही हे वॅक्सिन कधीही घेऊ शकता. अगदी उशिरात उशिरा जरी तुम्हाला हे हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तरी त्या स्त्रीने मला वाटतं हे वॅक्सिन घेऊन टाकावं. पण पंधरा वर्षानंतरचा जो डोस आहे तो वेगळा आहे. नऊ ते अकरा वर्ष मी सांगितलं की दोन डोस, पण पंधरा वर्षानंतर तीन डोस घ्यावे लागतात. कसे तर पहिला डोस, दुसरा डोस हा पहिल्या डोसच्या एक ते दोन महिन्यानंतर आणि तिसरा डोस या दुसऱ्या डोसच्या सहा महिन्यानंतर, असे तीन डोस या वॅक्सिनचे घ्यायला हवे. सर्व्हायकल कॅन्सरसाठीच्या या लसीची किंमत काय आहे तर एका डोसची किंमत ही जास्तीत जास्त पंधराशे ते दोन हजार रुपये आहे. म्हणजे दोन डोसचे तुम्हाला जास्तीत जास्त चार हजार रुपये लागतील. याच्यात अजून एक थोडीशी महागडी लस उपलब्ध आहे ज्याची एका डोसची किंमत दहा हजार आहे, पण तुम्ही दोन हजार रुपयाची जरी एक डोस ज्याला ज्याचा दोन हजार रुपयाला मिळतो ती लसही पुरेशी आहे. तुम्हाला वाटेल की चार हजार रुपये एका लसीसाठी, पण लक्षात घ्या की स्टेज फोर सर्व्हायकल कॅन्सर जर झाला तर तुम्ही कितीही पैसे टाकले तरी त्याचे उपचार होत नाहीत. आणि फर्स्ट आणि सेकंड स्टेजचा जो सर्व्हायकल कॅन्सर आहे त्याच्या उपचाराला मात्र भरमसाठ रुपये लागतात. म्हणून चार हजार रुपये सर्व्हायकल कॅन्सर टाळण्यासाठी काहीही नाही. तर मला वाटतं की प्रत्येकाने हे वॅक्सिन नक्की घ्यावं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त घरांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.